शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटामध्ये, बाकी कुठंच जाणार नाही. मी इतकं सांगितल्यानंतर सुद्धा काही लोक काड्या करत बसतात. पण मला हा कालचा कार्यक्रम जो घेतला पक्षाचा, मला कोणी सांगितलं नाही, मला कोणीही सांगितलं नाही. म्हणजे ज्यांनी ठेवला असेल त्यांनी तर सांगितलेलं तो कधी सांगतच नाही आहे. परंतु सांगितलं असतं तर मी एक दिवस आज घेतला असता कार्यक्रम, उद्या घेतला असता कार्यक्रम. पण मला त्या ठिकाणी लोकांशी बोलायचं होतं, कार्यकर्त्यांशी बोलायचं होतं. आपला पक्ष संघटना आपली अडचणीत आहे, ते अडचणीतून बाहेर काढताना आपण सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, हे मला त्या ठिकाणी बोलायचं होतं. परंतु ते आधीच मी नसताना त्या ठिकाणी कार्यक्रम घेऊन टाकला. कमी संख्या होती, हे या लोकांना नाही कळत, मुद्दामच त्या ठिकाणी डावलण्याचा प्रकार करतात. हे कसं चालेल? हा डावलण्याचा जर प्रकार असेल तर ते अजिबात मी कसं सहन करेन? माननीय उद्धवजी आज अडचणीत आहेत. आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्या मी म्हटलं, मी मरेन तर शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या गटामध्ये, बाकी कुठंच जाणार नाही. मी इतकं सांगितल्यानंतर सुद्धा काही लोक काड्या करत बसतात. मी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेबांचा मी कट्टर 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 शिवसैनिक आहे. आणि मग इतकं असताना सुद्धा त्या ठिकाणी मुद्दामच काही डावलण्याचा प्रकार. आता अनेक जण कुठे कुठे जातात मला माहीत आहे. कोणी इकडं चाललं, कोणी तिकडं चाललं, कोणी तिकडं चाललं, कोणी काय करतं, कोणी कसं ॲडजस्टमेंट करतं, कोणी प्रश्न टाकून कसं ॲडजस्टमेंट करतात, हे सगळं आहे, मला माहीत आहे ना. पण मग हे असं असताना त्या ठिकाणी मला मुद्दाम डावलायचं. अरे पक्ष संघटना तुम्ही एकट्याने होतं का? मी आज जर समजा मला काही कार्यक्रम घ्यायचा असला पक्षाचा, मी प्रत्येकाला फोन करतो, एका साध्या साध्या शिवसैनिकाला फोन करतो मी. आणि म्हणून
Ambadas Danve असं म्हणाले की आम्ही त्यांना सांगितलं होतं, पत्रिकेत नाव पण टाकलं आहे.
नाही, मला सांगितलं नाही अंबादास दानवेनी. स्पष्ट सांगतो मी उद्धव साहेबांना सांगणार आहे आता. मला अंबादासनी सांगितलेलंच नाही आहे. तो Ambadas Danve स्वतःला असं समजतो की बस तो आहे तो सगळ्यात मोठा. किती 2-4 महिन्याचाच आहे आता तो, आता जाणार आहे पद.
म्हणजे उद्धव साहेबांकडे तक्रार करणार आहात तुम्ही?
मी करणार तक्रार, मी सांगणार, मी परवा मिटिंग आहे आमची, त्यावेळेसही सांगणार मी. मग तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी काय समजता, कचरा समजता तुम्ही? अरे शिवसेना मी वाढवली, जेलमध्ये गेलो, लाठ्या खाल्या, सगळीकडे गेलो, लॉकअपमध्ये गेलो, सगळं केलं. तुम्ही काय केलं आमच्यासाठी? ही शिवसेना मंत्रिपदापर्यंत त्या ठिकाणी आम्ही होतोच साहेबांच्या आशीर्वादाने. आणि नंतर हा आला, नंतर येऊन काय करतो आणि काड्या करण्याचं काम करणार. हे मला आवडत नाही, बिलकुल नाही आवडत. मला कोणी काढू पण शकत नाही, कारण मी कडवट शिवसैनिक, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा आहे.
कालच्या मेळाव्यात त्यांनी महिनाभर आंदोलन करण्याची घोषणा केलेली आहे, तर त्या आंदोलनात सहभाग असेल का?
मी करणार ना मग. नाही नाही, माझा सहभाग म्हणजे मी आहेच, माझ्या पक्षासाठी मी काही पण करेल. त्याच्या तो बोलतच नाही मला, तुम्ही त्याच्या काय, मी माझ्या पद्धतीने करेन ना.
मग तुमचं आंदोलन वेगळं असणार का?
नाही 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 नाही, माझं आंदोलन माझ्या पक्षाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.